नमस्कार, Smartlife Healthy Food and Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकण स्पेशल सोलकढीची रेसिपी. तर त्यासाठी आपण इथे सात ते आठ कोकम व्यवस्थित धुवून घेऊन त्यामध्ये गरम पाणी टाकून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक नारळ बारीक बारीक काप करून टाकलेला आहे. त्यामध्ये दोन लसण पाकळ्या टाकायच्या आहेत, एक इंच अद्रक, थोडंसं जिरं, दोन मिरच्या आणि चवीनुसार मीठ आणि एक फोर्थ टीस्पून साखर टाकून घ्यायची आहे. हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करून परत एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाणी टाकू टाकू आपल्याला दोन ते तीन वेळेस व्यवस्थित त्यातलं दूध काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे वाटून झालेलं आहे. यामध्ये पाणी टाकून याचं दूध काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता स्ट्रेनरच्या साहाय्याने इथे मी हे गाळून घेत आहे. वर राहिलेला चोथा आपल्याला परत पाणी टाकून परत एकदा ढवळून व्यवस्थित त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस नारळातलं दूध जोपर्यंत पूर्णतः निघत नाही तोपर्यंत करून घ्यायची आहे आपल्याला. मी इथे तीन वेळेस पाणी टाकून नारळाचं दूध काढलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हा वरती व्यवस्थित चोथा राहतो. कोकम व्यवस्थित भिजून झालेला आहे. याचा रस काढून घेऊयात. आता स्ट्रेनरच्या साहाय्याने कोकमचा रस काढून घेतलेला आहे. हा रस आता आपल्याला तयार केलेल्या दुधामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. नारळ वाटून घेताना त्यामध्ये मी थोडासा बीटचा वापर केला असता तर याला कलर आणखी आला असता, पण इथे मी बीटचा वापर न केल्यामुळे थोडासा कलर फेंट आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे फ्रीजमध्ये एक ते दीड तासासाठी ठेवायचं आहे आणि थंड थंड सोलकढी नंतर सर्व करायची आहे. ही कढी एकदमच tasty आणि खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you. आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.